संपूर्ण फॉरेस्ट ठिकाणी डोंगरांवर, दऱ्यांमध्ये आपलं हे वृक्षारोपणाचं कार्य अतिशय जोरामध्ये चालू आहे. संगमनेर तालुका हा डोंगरी तालुका आहे. 250 डोंगर आणि 200 दऱ्या आपल्याकडे आहे. डोंगरांची नावं सुद्धा फार सुंदर आहे. डाग्या डोंगर, पाबऱ्या डोंगर, ज्याला पाबरीचा आकार तो पाबऱ्या डोंगर, असे अनेक नावं आपल्या सर्व डोंगरांना आहे. आणि असंच चिंचोली हे गाव हे आपल्या संगमनेर तालुक्याच्या अगदी शेवटच्या टोकावर असणारं एक सुंदर असं टुमदार असं जुन्या काळातील एक नामांकित असं असणारं गाव आज परत आपल्या वृक्षांनी फुलून जात आहे. या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषदचे सदस्य महेंद्र गोडगे यांच्या मार्गदर्शनाने आणि आपल्या गावचे सरपंच, त्याचप्रमाणे सर्व सदस्य, सर्व सोसायटीचे चेअरमन, दूध डेअरीचे चेअरमन, त्याचप्रमाणे सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी मागच्या वर्षीसुद्धा या ठिकाणी 4000 रोपांचं वृक्षारोपण करण्यात आलं. थोडीशी रोपं गेली, परंतु खूप चांगल्या प्रकारची रोपं या ठिकाणी झालेली आहे. रोपांची निवड फार चांगली केली आहे. भारतीय संस्कृतीमध्ये असणारी जी रोपं आहेत, बकुळाची रोपं आहेत, वेगवेगळी जी रोपं आहेत, ती रोपांची लागवड या ठिकाणी केली गेली. आज सुद्धा आपल्या वनराईचे असणारे माननीय श्री सयाजी शिंदे, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक बाळासाहेब थोरात साहेब, त्याचप्रमाणे महेंद्रजी गोडगे, सर्व उपस्थित असणाऱ्या सर्वांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हे वृक्षारोपण झालेलं आहे. आता या लिंबाचं रोप आमच्या शुभ हस्ते, म्हणजे सरपंच साहेब आहेत, सुभाष सांगळे आहेत, आमच्या सर्वांच्या शुभ हस्ते या ठिकाणी लावण्यात आलं. आता पुढचं सगळी जबाबदारी सरपंच आणि त्यांची संपूर्ण टीम यांच्यावरच आहे. संगमनेर तालुकामध्ये आता 20 वर्षामध्ये 1 कोटी झाडांची लागवड होऊन गेलेली आहे. आता आपण सिन्नर तालुक्यामध्ये सुद्धा पाडेळी ठाणगावचे डोंगर दत्तक घेतले, त्या ठिकाणी सुद्धा आताच आपली लागवड पूर्ण झालेली आहे. संगमनेर तालुक्यामध्ये सुद्धा झाडांची लागवड चालू आहे आणि सप्तशृंगीचा गड सुद्धा आपण वृक्षारोपणासाठी निवडलेला आहे. तिथं पूर्ण ओकाबोका डोंगर तो झालेला आहे. मागच्या वर्षी 10,000 रोपं लावली, यावर्षी 50,000 रोपं लावण्याचा आपला मानस आहे. सगळं खड्डे घेऊन झालेले आहे, काम चालू आहे, परंतु पाऊस काही अजिबात आपल्याला उसंत देत नाहीये. परंतु यामध्ये जनावरांचा खूप मोठा त्रास आहे, गायींचा खूप त्रास आहे, शेळ्या मेंढ्यांचा खूप त्रास आहे आणि हे सगळं सांभाळून आपल्याला ही झाडं आता मोठी करायची आहे, पर्यावरणाचं रक्षण करायचं आहे. आणि म्हणून आपले या भागाचे आपले जे जिल्हा परिषदेचे सदस्य आहे महेंद्र गोडगे यांच्या पुढाकारातनं, सरपंच साहेबांच्या या प्रेरणेतनं हे सगळं काही काम या ठिकाणी चालू आहे. या संपूर्ण कामाला मनपूर्वक शुभेच्छा. अशीच झाडं लावा, झाडं वाढवा आणि आपलं दंडकारण्य वाढवा आणि पर्यावरण वाचवा. धन्यवाद.